नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय माता दी. नवरात्री आली की प्रत्येकाच्या मनात एकच विचार येतो की देवीची उपासना कशी करावी, कोणते नियम पाळावेत आणि विशेष म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कसे करावेत. काही लोक सांगतात की संपूर्ण ग्रंथ एकाच दिवसात वाचा, तर काही म्हणतात की तीन दिवसात वाचा. पण आज मी तुम्हाला एक खास आणि सोपी पद्धत सांगणार आहे की दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा. हा पाठ केवळ वाचनच नाही तर देवीची खरी कृपा तुमच्या आयुष्यात उतरेल. या व्हिडिओत आज आपण या विषयावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की नियम, पद्धती, फायदे आणि आध्यात्मिक रहस्य काय आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुमचं जीवन बदलून टाकेल. भारतीय संस्कृतीत नवरात्र हा सर्वात पवित्र आणि शक्तिप्रद उत्सव मानला जातो. आपल्या जीवनात कुलदेवतेचं स्थान हे सर्वश्रेष्ठ आहे. आपल्या कुलदेवतेसंबंधी प्रत्येकाला माहिती असावी. आता आपल्याला जर आपली कुलदेवी कोणती आहे हे माहीत नसेल तरी पण आपण आपले आपण ह्या नवरात्रीत आपल्या प्रिय आईची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ, जी स्वतः आई साहेबांनी युद्धानंतर विश्रांतीसाठी जेव्हा सप्तशृंगी गडावर आल्या होत्या तेव्हा त्यांनी श्री मार्कंडे ऋषींना लिहायला सांगितली होती, तीच आई ही दुर्गा सप्तशती आहे. हा दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. तर हे पारायण कसं करावं काय, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर या नऊ दिवसात भक्तजन देवी दुर्गा देवीची उपासना करतात. नवरात्री देवीच्या उपासनेसाठी विविध पूजा पद्धती, व्रत, उपवास आणि जप करतात. तर त्यामधील एक अत्यंत महत्त्वाचा आणि शक्तिदायक ग्रंथ म्हणजे दुर्गा सप्तशती. हा दुर्गा सप्तशती हा मार्कंडे पुराणातील एक भाग आहे. या ग्रंथात देवीची माहिती, तिच्या लीला, तिच्या कृपेचे सामर्थ्य व भक्ताला मिळणारे चमत्कारिक फळ सांगितलेले आहे. तर नवरात्रीत या ग्रंथाचं वाचन किंवा पारायण केल्यास देवीची अपार कृपा लाभते. दुःख दोष नष्ट होतात आणि घरामध्ये ऐश्वर प्राप्त होते, शांती व आनंद नांदतो. दुर्गा सप्तशती तेरा अध्याय असून साधारण सातशे श्लोक आहेत, म्हणून याला सप्तशती असं नाव दिलं आहे. तर सप्तशतीचा अभ्यास म्हणजे माता काली, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती या तिन्ही शक्तींची उपासना करणे. आता पाठ सुरू करण्यापूर्वीची काय तयारी आहे, तर पाठ करणाऱ्याच्या करण्याच्या व्यक्तीने, जो पाठ करणार आहे जो व्यक्ती, त्याने स्वच्छ शुद्धीकरण करून, शरीर शुद्धीकरण करून स्नान करावं. त्या दिवशी स्वच्छ व शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. देवघर किंवा पूजेची जागा पवित्र करून पाठ सुरू करावा.
दुर्गा मातेचा फोटो असेल घरात किंवा मूर्ती असेल किंवा आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केली असेल देवाऱ्याजवळ, त्या घटस्थापनेत ठेवलेल्या घटासमोर बसून आपण हा पाठ करायचा आहे. आता काही थोडेफार नियम आहेत. तर पारायण काळामध्ये आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे, परान्न वर्ज्य आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. दररोज एकदा ठराविक वेळेलाच पठण करावं. मन एकाग्र ठेवून उच्चार शुद्ध करावे. पाठ वाचन करताना आसनावर बसून पाठ वाचन करावे. पोथी ही पाटावरच ठेवून वाचावी. हातामध्ये पोथी धरून वाचन करू नये. वाचन करताना हलू नये, डोलू नये, वारंवार जागेवरून उठू नये. वाचन करत असताना शिंक आली, ढेकर आली तर देवीची क्षमा मागावी. शक्यतो जेवण करण्याआधीच पाठ वाचावे. आता पहिल्या दिवशी आपल्याला पाठ सुरू करायचा आहे तर आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा? तर आपल्या उजव्या तळ हातावर पळीभर पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये अक्षदा घ्यायचं, एक फूल ठेवायचं आणि आपलं नाव बोलायचं. आपलं अमुक अमुक नाव असेल, आपलं गोत्रात, आपण अमुक गोत्रात उत्पन्न झालेल्या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा मी सेवेकरी आहे. मी नवरात्रीत रोज श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ वाचन करणार आहे असं म्हणायचं हातात पाणी असताना. असं म्हणून ते नंतर हातातील पाणी आहे ते तामणात सोडायचं आणि नंतर ते तामणातलं पाणी आपण झाडाला किंवा तुळशीला अर्पण करायचं आणि नंतर मग देवीला नमस्कार करायचा. आता अत्यंत आपल्याला उत्साह असेल किंवा खूप वेळ असेल तर संपूर्ण सप्तशती हा जो तेरा अध्याय आहे ते एकाच दिवशी वाचले जाऊ शकते. म्हणजे एक ते तेरा अध्याय एकाच दिवशी वाचायचं. तर ही सर्वात शक्तिशाली पद्धत मानली जाते. आता आपल्याला वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्याला गणेश पूजन करायचं आहे. नंतर देवीचं पूजन करायचं, देवीला अक्षदा फुलं अर्पण करायचं, नैवेद्य अर्पण करायचा, कापूर धूप दीप अर्पण करायचं. सप्तशती ग्रंथाचा पाठ सुरू करण्यापूर्वी आता काय काय वाचायचं या पोथीमधले, तर सुरुवात आपण आधी स्वामी स्तवन वाचायचं, नंतर श्री दुर्गा अष्टोत्तर नामस्तोत्र वाचायचं, नंतर अथ देवया कवचम वाचायचं, नंतर अथ अर्गला स्तोत्र वाचायचं, नंतर अथ किलकम स्तोत्र वाचायचं, तंत्रोक्त देवी सुक्तम वाचून नंतर मग एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा एक माळ जप करायचा. नंतर एक माळा जप झाल्यावर एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ह्या मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे आणि नंतर मगच आपल्याला या एक ते तेरा अध्यायाचं वाचन करायचं आहे.
तर हे तेरा अध्याय पूर्ण झाल्यावर नंतर आपल्याला या पोथीमध्येच आहे प्राधानिक रहस्य ते वाचायचं, वैकृतिक रहस्य वाचायचं, मूर्ती रहस्य वाचायचं आणि शेवट देवयापराध क्षमापण स्तोत्र वाचायचं आहे. हे सर्व स्तोत्र या पोथीमध्ये आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. तर हे नियम रोज एक पाठ करणाऱ्यांसाठी आहे. आता जर तुम्ही नऊ दिवसामध्ये चौदा पाठ करणार आहात तर पहिल्या पाच दिवस आपल्याला रोज दोन पाठ, पुढील दोन पाठ रोज करायचे आणि पुढील चार दिवस एक एक पाठ करायचे, म्हणजे नऊ दिवसामध्ये चौदा पाठ होतात. पण पहिल्या दिवशी दोन केले, दुसऱ्या दिवशी दोन केले, असे पाच दिवसात दहा पाठ करायचे, बाकीच्या चार दिवसात चार करायचे, असे मिळून चौदा होतील. पण जर समजा तुम्हाला पहिल्या दिवशी खूप घाई गडबड असेल तर वेळ नसेल तर पहिल्या दिवशी एक पाठ करा, दुसऱ्या दिवशी वेळ असेल तर दोन करा, तिसऱ्या दिवशी दोन करा, एक करा. अशा पद्धतीने तुम्ही नऊ दिवसात आपल्याला पूर्ण चौदा पाठ करायचे आहेत, आपल्या सोयीप्रमाणे करायचं. आता पाठ करायचं एकाच बैठकीत आपण दोन पाठ करणार आहात, म्हणजे नऊ दिवसात आपण चौदा पाठ करणार आहात. तर आता काय वाचायचं या पोथीमध्ये, आता कसं वाचायचं? तर दुसरा पाठ करताना, पहिला पाठ वाचताना सगळं वाचून झालं, आता दुसरा पाठ करणार आहोत एकाच बैठकीत. तर दुसरा पाठ करताना पुन्हा स्वामी स्तवन आहे, दुर्गा अष्टोत्तर नामस्तोत्र, देव्या कवच, अथर्गला स्तोत्र, अथ किल्लकम स्तोत्र हे पुन्हा वाचायचं नाहीये. हे सर्व आपण पहिल्या पाठाच्या वेळेसच फक्त वाचायचं आहे, पुन्हा वाचायचं नाही हे. आता एकाच बैठकीत आपण दुसरा पाठ करताना फक्त आपल्याला एक ते तेरा अध्याय वाचायचे आहे. तर हे झाले एका दिवसात दोन दोन पाठ करणाऱ्यांसाठी नियम. तर हे सर्व वाचून झाल्यावर आपल्याला पुन्हा एक ते तेरा अध्याय वाचून झाले, आता आपल्याला पुन्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा, एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा. तर हे नियम रोज दोन पाठ करणाऱ्यांसाठी हे नियम आहेत. आणि पहिले मी जे सांगितले ते रोज एक पाठ करणाऱ्यांसाठी नियम, आणि नऊ दिवसात चौदा पाठ करणाऱ्यांसाठी काय नियम आहेत ते मी तुम्हाला सांगितलं. तरी आपल्याला या नवरात्रीत आपल्या आई भगवतीची खूप खूप सेवा करायची आहे. जर नवरात्रीमध्ये चौदा पाठ केले तर चंडीपाठ केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. आता हे पाठ झाल्यानंतर रोज आपल्याला देवीची आरती करायची आहे, नैवेद्य करायचा आणि आरतीने आपली पूजा समाप्त करायची. आता दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करण्याचं काय महत्व आहे? तर नवरात्रीत दुर्गा सप्तशती पाठ केल्याने भक्ताचे मन निर्मळ होते, आध्यात्मिक ऊर्जा वाढते, ध्यानशक्ती प्रखर होते, जीवनातील नकारात्मकता नाहीसी होते, घरामध्ये कलह, अडथळे, आर्थिक संकट यावर संकट दूर होतात.
कर्जमुक्ती, आरोग्य लाभ, मानसिक शांती मिळते. देवीची कृपा लाभल्याने संतती सुख मिळते, विवाह जुळून येतात मुला मुलींचे, आपल्या मुलांचे शिक्षणात प्रगती होते. तर सप्तशती पाठाने वाईट ग्रह दोष, भूतबाधा, करणी यांचा नाश होतो. साधकाला धैर्य, आत्मविश्वास आणि अदृश्य संरक्षण मिळतं. तर नवरात्र म्हणजे केवळ उपवास, गरबा, सजावट एवढं नाही. हा काळ आहे आत्मशुद्धीचा, देवीशी जोडल्या जाण्याचा हा काळ आहे. ही सेवा आहे साधी पण खूप प्रभावी आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही श्रद्धा, नियम आणि भक्तिभावाने पाठ केला तर दुर्गा देवी तुमच्या जीवनातील प्रत्येक अंधार दूर करून प्रकाश आणेल. तर तुम्हीही या नवरात्रीमध्ये हा संकल्प करा आणि दुर्गा देवी समोर, आपल्या कुलदेवी समोर पाठ वाचन करून आरती करायची आणि तिच्या कृपेवर विश्वास ठेवायचा. जर माझी माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण देवीची माहिती जितकी पसरवू तितकी खरी साधना आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय माता दी लिहा. जय माता दी.